Good morning everyone. तर हे बघा, सकाळ झालेली आहे आणि परीने दात बीत काहीच घासले नाही आणि मस्तपैकी पोहे खायला बसली आहे. परी दाखव, परी खा, परी खा पोहे. परी गुड मॉर्निंग बोल. Good morning. Hi, good morning. चला आम्ही पण थोडं फ्रेश झालेलो आहोत आणि आता मस्त नाश्ता करतोय गरमागरम पोहे. तर आपण आज सांदन दरीला जाणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. तर आपण आता रेडी झालेलो आहोत आणि आता खाली आपण सांदन दरीच्या मागचा जो रोड आहे तिकडे चाललेलो आहोत. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपण आता घरातून निघालेलो आहोत. तर तिकडे बघू शकता, तुम्हाला दिसतंय का तिकडे एक छोटंसं तळ आहे. काल आपण मासे वगैरे तिथूनच पकडून आणलेले आहोत. तर आपण तिथे चाललेलो आहोत बघायला जवळ. आजूबाजूचं लोकेशन बघू शकता. तर हे बघा, आपण आता तळ्याजवळ आलेलो आहोत. छोटंसं तळ आहे. हे जे पाणी दिसतं ते भंडारदरा डॅम कडून आलेलं पाणी आहे. तर इथं फिरायला येणारे लोक इथं कॅम्पिंग वगैरे करतात मस्तपैकी. चला आपण पुढे जाऊया. सम्यक, कुठे पाणी? चला आपण मध्ये पाण्यात जाऊया मस्त. तर ती बघा, ती तिथून पूर्ण दिसली ते ही सगळी सह्याद्रीची पर्वतरांग आहे. चला आपण मध्ये जाऊया मस्तपैकी.
तर बघू शकता खूप मस्त वाटतंय मित्रांनो. तुम्ही एकदा नक्कीच साम्रदला व्हिजिट करायला या.
झाड.
तर लोकेशन बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय मस्त. व तलावात मस्त झाडं वगैरे कसे आहे, तिथे फोटोशूटला वगैरे किती मस्त जागा आहे ना. तर तुम्ही नक्कीच यावं इथे फिरायला.
याचा फोटो काढ ना.
हे बघा आता सम्यक पण मस्त पाण्यात उतरलेला आहे, मस्तपैकी एन्जॉय करतोय.
अरे लयच माती रे.
सम्यक.
जाऊ का इथून? जाऊ का इथून?
सम्यकचं फोटोशूट चाललंय इथे.
हा.
तर तुम्ही बघितलेच असेल की इतका छान व्ह्यू असल्यामुळे आम्ही खूप छान छान रील्स बनवले आणि मस्त मस्त फोटोज पण काढले आहेत. आता बघू शकता आपण चाललेलो आहोत सांदन दरी बघायला. इथे खूप सारे व्हिडिओज फोटोज काढून झालेले आहे. आता सगळे चाललेले आहेत घरी. पण आता आलेलो आहोत रतनगड साईडला. तो बघा तिथे जे वरती दिसतंय ते पूर्ण तिथून रतनगड आहे. तर आपण सांदन दरीकडे आता खालच्या दिशेने चाललेलो आहोत. चला तर आपण बघूया. साम्रद गावापासून सांदन दरी तीन किलोमीटर अंतरावर आहे. येथे येण्यासाठी मेन रोडपासून एक छोटीशी पाऊलवाट आहे. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत टू व्हीलरवर आलो आहोत. आता अर्ध्या रस्त्यापासून पायीच जावं लागणार आहे. बघू शकता इथून असं घनदाट जंगल सुरू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या रस्त्यावर घनदाट जंगल आणि दगडगोटे खूप प्रमाणात आहेतच. त्यामुळे तुम्ही जर इकडे व्हिजिट करणार असाल तर शक्य असाल शक्य असल्यास लहान मुले आणि वृद्धांना आणू नये. फायनली आम्ही सांदन दरीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. तर आता प्रवेशद्वारपासून खाली उतरल्यानंतर थोड्याच अंतरावर दाजींचे छोटेसे हॉटेल आहे. वीकेंडला पर्यटकांची गर्दी असल्याकारणाने दोन दिवस हे हॉटेल चालूच असते.
तर हे बघा, इथे हे आहे परीचं हॉटेल. तर इथे पावसाळ्यामध्ये जेव्हा फिरण्यासाठी पर्यटक येतात तेव्हा इथे आम्ही हॉटेल वगैरे टाकतो मस्तपैकी. आणि बघू शकता इथे आमचे आत्तू बसलेले आहेत, यांनी पण इथे मस्त हॉटेल, छोटंसं आपलं हॉटेल टाकले आहे. पर्यटक फिरायला येतात इथे, मस्त त्यांच्यासाठी त्यांनी मस्त सोय करून ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही, कोकम सरबत वगैरे मस्तपैकी, लिंबू सरबत. या आहेत आमच्या आत्तू. तर चला, आत्तू आहे तिथे बसलेला, तोपर्यंत आपण खाली जाऊन येऊया सांदन दरीकडे.
परीला तिची मम्मी नव्हती येत. मीराबाई नाही येईना. ते काय तरी काम करत होत.
रस्ता बघू शकता हा. तर हे बघा, सगळे मोठे मोठे सगळे खडक आहेत. तर ऑक्टोबर ते ऑक्टोबर ते मे पर्यंत इथे पाण्याचं प्रमाण कमी असतं मित्रांनो. आता मग इथे एकटीच असते.
हा.
बघू शकता इथे आपला छोटासा झरा वाहत आहे मस्तपैकी. तर बघू शकता आता आम्ही सांदन दरीत उतरलेलो आहोत. तर सांदन दरी ही आशिया खंडातील दोन नंबरची आणि भारतातील सर्वात मोठी निसर्गनिर्मित दरी आहे आणि ती आपल्या महाराष्ट्रातच आहे. त्यामुळे आपण एकदा तरी या दरीला भेट अवश्य द्या. तर ह्या दरीची लांबी अंदाजे दोन किलोमीटर आहे. बघू शकता सह्याद्री पर्वतरांगेतून उतरत ही खाली कोकण भागापर्यंत पसरलेली आहे. सांदन दरीची रुंदी ही प्रवेशाजवळ जास्त आहे, तर पुढे ती अरुंद होत जाते. हिची रुंदी पंचवीस फूट ते अरुंद ठिकाणी अगदी आठ फूट इतकी आहे. झऱ्यांमध्ये मासे खूप प्रमाणात आहेत. बघा हे छोटे छोटे मासे किती सुंदर दिसत आहेत. तर बघा हे खडक किती मोठे मोठे आहेत. तर मोठे मोठे खडक आणि खोल दरी ही उतरण्यास खरंच खूप अवघड आहे.
हो. हो.
तर दरीची उंची ही प्रवेशाकडून अंदाजे बावीस फूट असेल.
तर जसजसे आपण उतरत जातो तसतशी दरीची उंची वाढत जाते. कोकण भागाकडे दरीची उंची चारशे फुटापर्यंत आहे. तर काही ठिकाणी दरीत ओहळ्याचे आणि झऱ्याचे पाणीसुद्धा आपल्याला साचलेले दिसते आणि त्याच साचलेल्या पाण्यामधून आपल्याला पुढे प्रवास करावा लागतो. तर एक दोन ठिकाणी पाण्याची खोली जास्त असल्याने तेथे छोट्या छोट्या बोटीसुद्धा उपलब्ध आहेत. तर आता तुम्ही बघू शकता काही ठिकाणी दरी इतकी अरुंद आहे की दरीच्या दोन्ही कडा एकमेकांना चिटकलेल्या वाटतात. हा जो कडा दिसतो आहे येथे ट्रॅकर्स ट्रेनिंग करत असतात. आता अर्धी दरी आम्ही उतरली आहोत. आमच्यासोबत सम्यक असल्याने आणि पुढे आम्हाला सनसेट पॉईंटला जायचे असल्याने येथून आम्ही माघारी फिरतोय. नेक्स्ट टाइम जर मी सांदन दरीला व्हिजिट करणार असेल तर तुम्हाला नक्कीच पूर्ण सांदन दरी मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. काही पर्यटकांनी थंडीपासून संरक्षण म्हणून येथे शेकोटी केलेली दिसते, परंतु दरीत शेकोटी करणे खूप धोकादायक आहे, कारण दरीच्या कड्यांवर मोठ्या प्रमाणात आग्या मोहळाची पोळी आहेत आणि धूर व जाळ ह्यामुळे ती आक्रमक होऊ शकतात आणि पर्यटकांवर हल्ला करू शकतात.
हा. हे असे येतात बिंड पाणी.
तर प्लीज अशा चुका फिरताना अजिबात करू नका. आम्ही सांदन दरीतून आलेलो आहोत आणि आपण आता ह्या साईडला वरती चाललेलो आहोत रिव्हर्स फॉलकडे सनसेट बघायला. चला तर आपण जाऊया पुढे. तर आम्ही आता सनसेट पॉईंटला जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि सनसेट पॉईंटला जाण्यासाठी आम्ही बघू शकता एक शॉर्टकट रस्ता निवडलेला आहे. रस्ता चढण्यासाठी खूपच अवघड होता. दगडांच्या कपारींना पकडून हा रस्ता चढावा लागतोय आणि मी हा रस्ता थोडा घाबरत घाबरतच चढले आहे.
पण ट्रॅकिंगची हीच तर खरी गंमत असते, नाही का?